प्राणघातक हल्ला करून फरार असलेल्या आरोपींना एलसीबीने केले जेरबंद. कोलवड येथील निलेश पाटील यांच्यावर झाला होता जीवघेणा हल्ला. बुलढाणा शहर लगत असलेल्या कोलवड येथील निलेश पाटील यांच्यावर 6 जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास दोन जणांनी फायटरने प्राणघातक हल्ला केल्याची घटना उघडकीस आली होती, ज्यामध्ये निलेश पाटील हे गंभीररित्या जखमी झाले होते. तेव्हापासून दोन्ही आरोपी हे फरार होते. त्या संदर्भात बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेल्या फिर्यादीवरून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन्ही आरोपींना पुणे येथून ताब्यात घेतले आहे. सिंदखेड राजा विजयनगर येथील सूरज पसरटे आणि ITI colony येथील आदेश राठोड असे दोन्ही आरोपींची नावे असून पुढील कारवाईसाठी दोन्ही आरोपींना बुलढाणा शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.